Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कांद्याचे दर घसरल्याने विंचूरला शेतकऱ्यांचा रास्ता रोको. विंचूर उपबाजार समितीत कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्याने उत्पादन खर्च निघेनासा झालाय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून दिनांक 13 सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी विंचूर संभाजीनगर नाशिक महामार्गावर शेतकऱ्यांनी जंगी रास्ता रोको आंदोलन छेडले. या आंदोलनात पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कांद्याला योग्य भाव द्या, शेतकरी हिताचे धोरण राबवा, सरकार होशात या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सध्या बाजारात सरासरी कांद्याला केवळ 100 ते 300 रुपये दर मिळत असून उत्तम प्रतीच्या कांद्यालाही फक्त 800 ते 1000 रुपयांचा भाव मिळतोय. महागडी बियाणे खरेदी करून दुबार रोपवाटिका तयार करताना शेतकऱ्यांनी मजूर टंचाई आणि वाढती मजुरी यांचा सामना केलाय. मात्र एवढा खर्च करूनही दर घसरल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. आंदोलनाची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. विंचूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी मोठा बंदोबस्त ठेवून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी उपस्थित शेतकरी नेत्यांनी इशारा दिलाय की कांद्याला हमीभाव मिळाला नाही तर येत्या काळात आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
एक चॅनल हा.
माझं नाव श्री अण्णाजी हरिभाऊ आरोटे, राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी आज दिनांक 13ला विंचूर मार्केटला माझे स्वतःचे कांदे घेऊन आलो खाद म्हणून आणि लिलाव सुरू झाला. त्याच्यापुढे माझा नंबर साधारण 25-30 ट्रॅक्टरवर पुढे होता. लिलाव जसं जसं जवळ आला, मी आलो आणि माझ्या ट्रॅक्टरचं फाळकं पाडलं आणि व्यापाऱ्यांनी मला कांदे ओढायला सांगितले. मी ओढायला सुरुवात केली. पुकारणाऱ्यांनी 200 रुपयाची बीट दिली. लगेच ती 200 रुपयाची बीट दिल्याच्या नंतर एका व्यापाऱ्याने ती बीट परत 100 रुपये केली. 100 रुपयाच्या नंतर 10-5 वाढत वाढत 150 रुपये झाली आणि त्याच्यावर लिलाव स्टॉप झाला. आणि हे प्रत्येक सातत्यानं प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये घडतंय साहेब. एक दिवस 1300-1400 रुपये गेलेला ट्रॅक्टर व्यापाऱ्यांनी परत तो 1100 रुपये केला. 1100चा 1150 फायनल झाला आणि व्यापाऱ्यानं खरेदी करून घेतला. ही ही भूमिका जी आता मांडली मी, ही कायमस्वरूपी या मार्केटला आहे. या बिटा मागं घेणं वगैरे हे कायमचे प्रकार चालू आहे, प्रत्येक ट्रॅक्टरला चालू आहे. तर याच्यावर मार्केट कमिटीने अत्यंत डोळ्यात तेल घालून लक्ष घालणं जास्त गरजेचं आहे. त्यांनी व्यापारी सांभाळावं आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याला सुद्धा तितकंच सांभाळावं, तरच ही मार्केट कमिटी चालेल.
मालखेडा पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आता फक्त कांदे जात आहे 100-150 रुपये. गाडी भाडा सुद्धा येत नाही शेतकऱ्यांना. त्यासाठी सगळ्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं विंचूर मार्केटमध्ये. तर बघा, हे सर्व गर्दी आज झाली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.